होते का ना आजच्या दिवसात चपाती? ऐ, एवढं रुसून बसू नको, काय झालं नाही.
काय झालंय मग? मी कुठं म्हणले काय झाले म्हणून.
काय अजून टोपलं मोकळं जाय, कसं कामाला जायचं आम्ही?
अजून टाइम आहे ना तुम्हाला?
कशाचा टाइम आणि कशाचं काय, ते जेवाचा पत्त्या ना अजून आणि डब्याचा पत्त्या म्हणून.
होते की होत असते एखाद्या दिवस उशीर. रोज झाल्यावर बरं म्हणत नाही, आज लवकर केले बायकोनं म्हणून. मग एक दिवस झाला तर
लवकर केल्यावर लव लवकर केल्यावर लवकर म्हणणार, हे लवकर आहे काय?
हम्म, आज झाला नाही.
का आहे का कशाचं काय, कशाला ताळमेळ आहे का?
नसू दे, राहू द्या. तुम्हाला करून बी देतो तर ना करून बी देतो.
पण उरकाव कराव तसलं राहिलं लांब.
नाही उरकत, जावा बाहेर खावा आता.
वरनं अजून त्या पोरीचं बघू का तुमचं बघू का घरातलं बघू?
जा बाहेरचं खाऊन या, जा. जाऊ. होत नाही माझ्या नका.
बाहेरच खाल्लेलं बरं आम्हाला.
जावा.
इथं काय रोजचं उठून किरकिरी उगं कालवान.
हम्म, रोज उठून किरकिरीन केले.
दहा पट्टीनं बाहेरचं बरं खाल्लेलं मग.
जावा की मग, तुम्हाला कोण अडवलंय का?
हे काय तुम्ही जाईन काय?
कशाला अडवा?
संध्याकाळी अजून हाईच द्या चला, उद्या सकाळी इटलं तरी या तोंडापुढं आमच्या हाईच ठेव चला.
हा हा, म्हटलं तरी हाय ठेवताना तेवढंच राहिले. सकाळ सकाळी किरकिर करू नका, जावा माझा बाहेर चांगला म्हणून डोकं खाऊ नका.
कशाची भाजी करायला लागली?
मला नाही माहिती.
चांगला राय नाही गोडीत आता.
ढबू मिरची, शिमला मिरची, शिमला मिरची. अजून ढबू म्हणलं काय म्हणता?
कशाला काय म्हणू आम्ही आणि कशाला काय बोलू, तुम्हाला काय माहिती आहे का?
आम्हाला काय माहिती नाही बघा, सगळं तुम्हालाच माहिती.
मग काय
आम्हाला का डोकं हाय?
डोकं नाही काय तुला?
नाही, आम्हाला डोकं बिकं काय ठोक आहे आमचं.
कुठे ऐकलंय?
निकलं नेऊन पंढरपूरच्या बाजारात.
उरका उरका लवकर. अ, डोकं लय फोडलं लय ला रान हाणू नका, लय हुशार असले म्हणे तू. आड आणि भोपळा निसता.
हम्म, म्हणूनच म्हणली की मग सगळं तुम्हालाच माहित आहे म्हणून.
चपात्या तर ते चंद्र आकारची निघा लागली ती.
निघू द्या, करा मग इथे या बसा, बघू तुमच्या कुठल्या आकारच्या निघतात आता.
पौर्णिमेचा आहे का अमावस्याचा आहे काय माहित.
हम्म, म्हणूनच म्हणलं या इथं मग करा, कळतंय करताना. आमुष्या निघते का पौर्णिमा निघते, बोलायला तेवढी येतंय नुसतं.
तुम्ही शिकवले
हा, आम्ही शिकवतो.
कशाला शिकवायचं एवढं बोलायला?
ग बसा, डोकं खाऊ नका सकाळ सकाळी माझं, करू द्या स्वयंपाक.
बस बस, एकटी स्वयंपाक करत बस.
मी एकटीच बसणार आहे.
हम्म. काय एका शब्दानं एका शब्दानं बोलू नको.
काय तुमच्या इथं बसून बी उपयोग नाही. नाही बोलत, जावा.
जातो आम्ही, राहते जातो.